नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज बेडग येथे विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी पुरोगामी विचारवंत चंद्रकांत बाबर यांनी आपल्या मनोगतात छत्रपती शिवाजी महाराज ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा समग्र विचार, यामध्ये छत्रपतींच्यापासून बाबासाहेबांच्यापर्यंत जे काही थोर विचारवंत झाले त्या सर्वांची इत्थंभूत माहिती थोर विचारवंत चंद्रकांत बाबर यांनी मांडली. समाजातील जाती व्यवस्था समूळ नष्ट होऊन मानवतावाद रुजला पाहिजे अशा शब्दात त्यांनी आपले मत व्यक्त केले. लोक राहण्यासाठी घर बांधतात, मात्र बाबासाहेबांनी पुस्तकांच्यासाठी एक स्वतंत्र घर बांधलं होतं. यावरून आपण हे आपणाला हे लक्षात येतं की बाबासाहेबांच्या वाचनाचा व्यासंग किती मोठा असेल. यावेळी रमेश कांबळे यांनी बाबासाहेब यांचे विचार आपण स्वतः घेतले पाहिजेत व आपण येणाऱ्या पिढीपर्यंत ते पोहोचवले पाहिजेत. यामध्ये कोणताही जातीभेद, कोणताही वर्णभेद न होता बाबासाहेबांची शिकवण ही बहुजन समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचली पाहिजे असे मत व्यक्त केले. सामाजिक कार्यकर्ते सुजित बोलकडे म्हणाले, बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक आपण होणे गरजेचे आहे. बाबासाहेबांचे संविधान आपण जपले पाहिजे असे बोलताना ते म्हणाले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक माननीय तानाजी चव्हाण यांचे विशेष करून सर्व वक्त्यांनी व पाहुण्यांनी कौतुक केले. बाबासाहेबांची जयंती दरवर्षी साजरी करणे गरजेचे आहे. बाबासाहेबांनी एक स्वतंत्र विचार मांडला, तो विचार हा भारतातील जाती व्यवस्था उद्ध्वस्त करून आपण मानव आहोत याची जाणीव करून देणारा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आपले हक्क आणि कर्तव्य, समाजाप्रती असणारी सहानुभूती, सहवेदना याप्रती बाबासाहेबांनी जी जागृती केली ती तुम्हा आम्हाला प्रत्येकाला प्रेरणादायी आहे. त्यामुळे बाबासाहेबांचे संविधान आणि बाबासाहेबांचे विचार आपण जपणे गरजेचे असल्याचे यावेळी बोलताना माननीय श्री तानाजी चव्हाण यांनी सांगितले. यावेळी उपस्थितांमध्ये वस्ताद भीमराव आबा शिंदे, बेडगच्या पोलीस पाटील सौ शारदाताई संभाजी हंगे, माजी सैनिक अरुण वनवे, श्यामसुंदर कृषी उद्योग समूहाचे बाळासाहेब पाटील, स्वाभिमानीचे भरत चौगुले, श्रीधर उदगावे, महावीर चौगुले, प्रकाश नाना वाळेकर, सुजित भाऊ लकडे, शब्बीर भैया मुल्ला, संदीप भाऊ जाधव, प्रमोद पाटील, सुनील पाटील, संभाजी हंगे साहेब, महादेव खाडे, रमेश कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य लहू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राकेश कांबळे, संजय कांबळे, अक्षय भोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
संविधानचा अधिकार आपल्याला आणि जगण्याचा अधिकार दिला जे बाबासाहेबांनी, यांचा आज जयंती आज साजरा करण्याचा औचित्य आपल्याला मिळालं. ह्यात सगळ्यात महत्त्वाचं आपण आज फार महत्त्वाचा दिवस आज आपण मा मानतो.
संविधान ही एक बारीक गोष्ट नाही आहे. हा जगण्याचा अधिकार, लढण्याचा अधिकार, सर्वसामान्यांना अधिकार, आज ज मोठा असू दे, छोटा असू दे, यांना एक समान न्याय देण्याचा जो अधिकार आपल्याला दिला बाबासाहेबांनी.
त्या बेडग गावामध्ये परत एक ऐतिहासिक घटना घडते आहे, याचा खूप आनंद होतोय. एकतर तानाजी चव्हाण यांनी पुढाकार घेऊन ही जी सुरुवात केलेली आहे, खरं तर सुरुवात लहानच असते, हे लक्षात घ्या. म्हणजे कुठल्याही नदीचं उगमस्थान हे अतिशय लहान असतं आणि ते पुढं जाऊन जेव्हा सागराला मिळते तेव्हा तिचं विशालत्व आपल्या ध्यानात येतं. आणि ही बेडगमध्ये सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. कारण बेडगचा मधल्या काळामध्ये जो काय वेगवेगळ्या अर्थाने ज्या विषयावर चर्चा झाली की जातीयवादी असा शिक्का मारला गेला, तो पुसण्याचं काम या निमित्तानं इथं बेडगमध्ये घडतंय, याचा मनस्वी आनंद होतो. कारण सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येत आहे आणि विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतोय, याच्यासारखी आनंदाची गोष्ट दुसरी कुठलीही नाही. मी गेली सातत्यानं दहा एक वर्ष पुरोगामी विचारांचा जागर महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या परिसरामध्ये करत फिरतोय. तेव्हा तेव्हा मी सांगत असताना जातीय दऱ्या कशा कमी होतील याच्यासाठीचं एक उत्तम उदाहरण म्हणून छत्रपती शिवाजी महाराज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी संगती लावण्याचा प्रयत्न करतोय. ही संगती कशी लावता येते, तर छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य केवळ एकट्या जातीचं अथवा धर्माचं नव्हतं. अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. आणि हे स्वराज्य निर्माण करत असताना त्यांच्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं ते सगळे वेगवेगळ्या जातीतली माणसं आहेत. तुम्हाला वीर शिवा काशीद माहिती आहे?
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज बेडगावामध्ये सर्व समाजाच्या मंडळीने इथं एक आगळावेगळा कार्यक्रम घेतला. बाबासाहेबांची जयंती इथं आम्ही मंगसूर कॉर्नर येथे सर्व जवळजवळ पाच ते पन्नास मित्रांनी मिळून एकत्र साजरी केली आणि ही साजरी करत असताना मला अतिशय आनंद झालेला आहे की आज भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठं जरी गेलं तर जाती जातीमध्ये आपापल्या महापुरुषांना वाटून घेतलेलं आहे आणि हे महापुरुषांना वाटून घेतलेलं अजिबात हे देशाला हे एक घातक आहे. बाबासाहेबांनी जी जी शिकवण दिली ही चांगली शिकवण दिलेली आहे हिने. आणि बाबासाहेब हे सर्व समाजाचे जातीचे होते, तरी काही मंडळीने ज्या राजकारण्याने किंवा पक्षाने ह्यांनीच वाटून घेतलेलं आहे आणि हे जाती जातीचं विष हे राजकारण्यांनी समाजकारण्याने पेट पेटवलेलं आहे. हे विष नको आहे. आणि आपला भारत देश जर आता अखंड जर राहायचं जर असेल, ह्या भारताचे जर तुकडे जर व्हायचे जर नसतील तर बाबासाहेबांचे विचार घराघरामध्ये पोहोचवलं पाहिजे. महापुरुष हे कोणी वाटून नाही घेतलं पाहिजे. आणि इथून पुढल्या काळामध्ये आम्ही जवळजवळ बेडगमधल्या सर्वच ग्रामस्थांनी ठरवले की सर्वच महापुरुषांनी हे वैयक्तिक समाजासाठी कुठलंही काम न करता सर्व देशहिताचं काम केलेलं आहे. आणि बेडगवासी बेडगमधल्या सर्व नागरिकांनी आता सर्व महापुरुषांची एकत्र जयंती साजरी करण्याची आणि त्यांचे विचार पोहोचवण्याचे काम हाती घेतलेलं आहे. या निमित्तानं बाबासाहेब एक बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो.